सविस्तर वृत्त असे की नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरातील रंगावली नदीला गेल्या 1.5 महिन्यांच्या विश्रांतीनंतर मोठा पूर आला. गेल्या 4 दिवसापासून नवापूरसह गुजरात राज्यातील आव्हा डांग जिल्ह्यात जोरदार पाऊस झाल्याने रंगावली नदीला यंदा पहिल्यांदा दुथडी भरून वाहत होती. गुजरात राज्यात आव्हा डांग जिल्ह्यातील जंगल परिसरात मुसळधार पाऊस झाल्याने तसेच नवापूर शहरात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे रंगावली नदीला मोठा पूर आला. शहरातील देवलफडी महिला मंडळ परिसरातील नाला, इंदिरानगर, प्रभाकर कॉलनी, दिगंबर पाडवी कॉलनी, जिल्हा ग्रामीण रुग्णालय, इस्लामपुरा, नई होंडा क्रिकेट ग्राउंडच्या जवळील भागात तसेच खाकरफडिया मागासवर्गीय वस्तीत रंगावली नदीचे पाणी शिरल्याने नागरिकांचे संसार उपयोगी वस्तूंचे अतोनात नुकसान झाले आहे. यातील काही भागातील लोक मोलमजुरी करून जीवन जगणारे लोक आहेत. ते पावसाळ्यात 4 महिने धान्यांचा साठा करून ठेवतात, परंतु आलेल्या पुराच्या पाण्यामुळे सर्व धान्य वाहून गेले. आता प्रशासन कोणत्या प्रकारची मदत करणार याकडे या गरीब नागरिकांचे लक्ष लागून आहे.
भीमज्योत न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ. संपादक सुनील वाघ.